ताई स्वागत आहे. कीर्तन चालू आहे. झालं का जेवण? Thank you. कशा आहात तुम्ही? तब्येत बरी आहे का आता? जेवण झालं का? हो, माझं पण झालं. सप्ताह चालू आहे आमच्या इथं. तर पंक्तीचं जेवायला होतं आज. नाही झाली ताई, आता जेवारी पाडाय चालू आहे. गव्हाचं झालं खळं आणि आता जेवारीचं चालू आहे. जेवारीला दोन चार आठ आठ दहा दिवस तर कसं पण लागते. तुमचे काय काम चालू आहेत आता? झोपले तर. बर बर, उन्हाळ्यातले काम. बर बर. हो भरत भैया, झालं माझं जेवण. तुमचं झालं का? कशी तुमची तब्येत वहिनीची?
बर भरत भैया, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. तुमची वहिनीची तब्येत कशी आहे आता? बरं भरत भैया, माझं पण झालं, आताच झालं माझं जेवण. काय काम चालू आहेत भैया आता शेतात? बर बर, असेच मस्त राहा दोघं पण. बर ताई, बाय, झोपा, करा आराम, गुड नाईट. भरत भैया, आमची जेवारी काढायची चालू आहे आता सध्या. त्यामुळे व्हिडिओ वगैरे काही टाकणं होईना. बरं बरं, उसाला झालं का द्यायचं? त्या दिवशी उसाला देऊ लागलात ना? बरं भरत भैया, थांबते मी, मल्हार उठलाय. प्रीतीताई, मगाशी लाईव्ह घेताना ना नेटचाच प्रॉब्लेम येऊ लागला. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. कशा आहात प्रीतीताई तुम्ही? किती झाले सबस्क्रायबर, वॉच टाइम काय झालाय प्रीतीताई तुमचा? हो संजय भैया, झालं माझं जेवण. तुमचं झालं का?
कसे आहात संजय भैया तुम्ही? ड्युटी कशी तुमची? वॉच टाईम तीनशे झालाय का ताई? बरं बरं, छान झालाय ना मग प्रीती ताई. तायडे आमची हो का भरत भाई, आमची आता काढायला चालू केली आहे आणि पाणी दिल्यामुळं लय मोठाला असं त्याचं बुड आहे, कापताच येईना गेली. बरं बरं, बाय बाय. माझा का? माझा पण तीनशे जवळच आहे ताई. तुमच्यासारखाच आहे माझा पण वॉच टाईम. कोणतं तरी एक व्हावं वाटायले ना सबस्क्रायबरचा अगोदर वाटायले. बर संजय भैया, <laughs> आराम चालू आहे का मग आता? निशाताई स्वागत आहे तुमचं, नमस्कार, कशा आहात? झालं का जेवण? बर बर ताई, काय कामं चालू शेतातले आता? निशाताई, माझा व्हिडिओ बघितला का? तुमचा आवाज वापरलाय मी. हो का? आमचा कापला ताई, खळं पण झालं. प्रीतीताई, ब्ल्यू द्यायला मला येत नाही हो, तेवढं जमत नाही. कुणाला करायचंय का? निशाताईला करायचंय का सब? संजय भैयाची सव्वीस क्विंटल झाली का? संजय भैया, आमची ज्वारी काढाय चालू आहे. तुमची लवकर झाली मग, पाणी दिलेलं नव्हतं का?
बरं बरं. आमची पण पाणी दिलेली, तर आता चालू आहे. संजय भैया, तब्येत हे चांगली आहे का तुमची? बरं बरं. तीन एकर ज्वारी होती का मग? अठ्ठावीस क्विंटल छान झाली ना मग ज्वारी. नमस्कार महेश भैया, स्वागत आहे लाईव्ह वरती. कशा आहात? झालं का जेवण? कीर्तन चालू आहे महेश भैया आमच्या इथं सप्ताह. हो, झालं माझं जेवण. बरं बर. चांगली महेश भैया, काय शेतातले कामं चालवीत? हो का संजय भैया? अ, म्हणजे अधूनमधून जातात का संजय भैया तुम्ही शेताकड? मी मस्त आहे महेश भैया. आता बघितलं का शॉर्ट? <laughs> बरं बर. जमते का नाही हो ताई? काय सुधारणा करायची असेल तर सांगा निशाताई. हो का, येते का कॉपीराईट? बरं महेश भैया, मधी मधी बंद करत जाईन जास्त जर आवाज आला तर. जमते का निशाताई? तेवढं जम नाही, तेवढी धाडशी पण नाही मी. हो ना संजय भाई, एकट्याला होतच नाही ना, त्याच्यामुळं मग ठेवावंच लागते माणूस.
हो निशाताई, प्रयत्न करायले. ज्वारी आहे का नाही निशाताई तुम्हाला? संजय भैया, सहा एकर भिजते आणि सहा एकर भिजत नाही ना तुमचं मग?
सगळं घ्या, पीठ घ्या, भाजी घ्या, घरी काटा दिवा तुमच्या पातळ झालं तर
हो का? आमच्या इकडं पण तसाच भाव आहे बरं का. अं, एक लाख, दोन लाख, म्हणजे अं, दीड लाखाच्या मध्ये.
सांगायचं तुला बोलण्याची पद्धत
नाही का ज्वारी? बर बर. तर आमचा गहू झाला निशाताई काढायचा.
करायला ते
अं, माणसं बघून आहेत. म्हणजे माणूस बघायलात का कामासाठी? वहिनीत का पप्पू भैया या. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. नमस्कार, जय मल्हार.
चला
दादा आहेत का? बर बर, या दादा, आमच्या इथं सप्ताह चालू आहे, कीर्तन चालू आहे. जय हिंद, जय भारत. झाले का जेवण वहिनी, दादा? असं का? माणूस चांगला असेल तर. हो ना, म्हणजे एकतर इमानदार पण माणूस लागते. बर बर. वहिनी काय करायलात?
पूजाताई, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. हो ताई, सप्ताह चालू आहे, जेवण करून आले आणि म्हणलं थोडा वेळ बघावं, तर घेतला मग लाईव्ह. झाली का ज्वारी? हो हो दादा, शुभरात्र, गुड नाईट. संजय भैया thank you चार नंबर लाईक केल्याबद्दल. Thank you, support करता संजय भैया तुम्ही एवढा. शेतकरी ताई, पूजा ताई तुम्हाला नमस्कार करायला. पूजा ताई, झालं का जेवण? हो का? आणि ताई तुमच्या इकडे ज्वारीला वेगळंच काहीतरी म्हणलात तुम्ही, आमच्या इकडे पोते म्हणतात, तुम्ही वेगळंच काहीतरी म्हणलात. तुम हो ना संजय भैया, बघितल्या मी तुमच्या कॉमेंट्स पण बघितल्या. नमस्कार ताई. अरे बापरे, आज तर खूप मोठ्या युट्यूबर ताई आल्या आता, तिघी पण आल्या आता <laughs> मेन म्हणजे. हा, तुमच्या इकडे गोणी म्हणतात का? आमच्या इकडे पोतं म्हणते, तर ज्वारीचं पोतं, गव्हाचं पोतं. तर पूजाताई तुम्ही वेगळंच नाव घेतलं होतं काहीतरी पूजाताईनं. काय काम चालू आहे ताई तुमचं? अरे बापरे. <laughs> नमस्कार ताई, राधा ताई, कशा आहात राधा ताई?
कीर्तन चालू आहे त्यामुळे आवाज बारीक करायली. सगळ्यांचं स्वागत आहे. रामकृष्ण हरी. पप्पू दादा, पप्पू दादा गेले काय की ताई? आहेत आहेत. राधाताई जेवण झालं का? मुक्या मुक्या झालात का <laughs> ताई? कीर्तन चालू आहे, कीर्तन चालू आहे पूजा ताई, त्याच्यामुळे आवाज कमी करायला या. कीर्तनाचा आवाज येत असेल ना? कीर्तन चालू आहे ताई आणि त्याच्यामधली ती चाल चालू होती, ते कॉपीराईट येईल म्हणून मीच आवाज कमी केलता. आता यायलाय का? सगळ्यांचंच लाईव्हमध्ये स्वागत आहे आणि सगळे शेतकरी आज लाईव्हला आलेले आहेत. संजय दादा ताई नमस्ते म्हणायली. पप्पू दादा, राधिका ताई नमस्ते म्हणायल्यात. येत नाही का? बरं बरं. कीर्तन आहे, हरिपाठ नाही, कीर्तन चालू आहे. सप्ताह बसलाय आमच्या इथं. पूजा ताई, ज्वारी कापली का उपटिली हो तुम्ही? गाणी असल्यावर कॉपीराईट लागतं का? हो का? तेवढं काही माहिती नाही नव्हतं मला. राधाताई, संजय दादा लाईव्हचा टाइम विचारायलेत. पूजाताई ज्वारी उपटिली का कापून घेतली हो तुम्ही?
राधिका ताई गेल्या का काय? दोन दिवस झाले घेऊ लागल्या त्या लाईव्ह आता. हो, आम्ही पण कापूनच काढायला पाणी दिले त्यामुळे कापायला पण लय सतवायली आहे. नाही ताई, सप्ताह चालू आहे, सप्त्यातला या. हो ना ताई, तुमच्यापासूनच राधिका ताई मला पण संजय भैयाची ओळख झालेली. बर बर पूजा ताई, शुभरात्री. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. लई ऊन लागायले आम्हाला पण, उद्या लवकर जायचंय ज्वारीसाठी.
गेलात का राधा ताई?